राजूर घाटातील हनुमान मंदिरात अस्वल, व्हिडिओ होतोय व्हायरल. अस्वलासाठी पोषक वातावरण असल्याने बुलढाणा जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अस्वलांचा अधिवास आहे. त्यामुळेच बुलढाणा जिल्ह्याला अस्वलांची भूमी म्हणून सुद्धा ओळखले जाते. बुलढाणा शहराला लागूनच अजिंठा पर्वतरांग जात असल्याने या परिसरात सुद्धा अनेक हिंस्त्र प्राणी पाहायला मिळतात. बुलढाणा मलकापूर महामार्गावरील राजूर घाटात हनुमान मंदिर आहे आणि या मंदिरावर रात्रीच्या वेळी अस्वल खाद्याच्या शोधात येतात. एक भला मोठा अस्वल मंदिर परिसरात अन्न शोधत असल्याचा एक व्हिडिओ आज 9 सप्टेंबरला दुपारी 12 वाजेच्या सुमारास समाज माध्यमावर व्हायरल झालेला आहे. यापूर्वी सुद्धा अशी अनेक व्हिडिओ समोर आलेले आहे. कधी एक तर कधी दोन दोन तीन तीन अस्वल मंदिर परिसरात फिरताना आढळून आले आहे.
पाहून राहिला. बापरे बाप.
हत्ती हत्ती जाईल बाबा.
पुरा मोठा आहे तिथे.
मग.
काढ ना बाहेरून, काढ बाहेरून काढ.
पहिल्यांदा दिसलं बा. चालू आहे ना शूटिंग, चालू आहे ना मी. नका नका, उजेडात पाहिजे ते उजेडात. काहीच नाही, मस्त भेट नाही.
चाललं तिकडे, चाललं तिकडे पाहिलं.
बापा.
काय माणसाचे हाल करीन ते.
मग मोटरसायकलवर चालणे करत काय?
दादा चलो.
मोटरसायकलवर.
थांबा थांबा थांबा.
वा.
अरे आमचे तर एवढ्याच अंतरावर होती, हे बी जास्त आलं.
मग हा, हे तरी अंतर खूप मोठं आहे.
खायला येते ते.